माझे नाव बाळासाहेब उंबरकर, राहणार उमरे बाळापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण टरबुजाच्या क्षेत्रात आलेलो आहोत. सिंबा जातीची एक एकर टरबुजाची शेती जवळपास आम्ही केलेली आहे. टरबूज जवळपास आता साईज चार ते पाच किलोच्या दरम्यान आलेली आहे. प्रत्यक्षात आपण क्षेत्राला भेट देऊ, टरबुजाच्या क्षेत्राला भेट देऊ.
तुम्ही हा प्लॉट कधी लावला होता?
हा प्लॉट एकोणीस डिसेंबरला लावलेला आहे. सत्तर दिवसाचा हा प्लॉट पूर्ण झालेला आहे. टरबूज तयार आहेत आणि टरबुजाचा रंगही अतिशय लाल, गरेदार, खायला गोड आहे.
हं. आणि तुम्ही हा प्लॉट पूर्ण सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला आहे?
हा पूर्ण सेंद्रिय पद्धतीने घेतलेला आहे. बाजूला शेड आहे. शेडमध्ये टाक्यांचे जैविक खते सर्व ठेवलेले आहेत, तीही आपल्याला पाहता येईल.
आपण बघू शकतो अशा प्रकारे हा छान प्लॉट आहे. एक एकर प्लॉट आहे. सोबत नारळाची झाडं पण आहेत. परागीकरण होण्यासाठी अतिशय उत्तम दर्जाचे झेंडूचे फुलं देखील लावण्यात आलेलं आहे. बाजूला मोहरीचा पण प्लॉट आहे. तरी आपण एखादा टरबूज बघूया. चला सर, इकडे बघा,
हे बघा, प्रत्यक्षात अशा मोठ्या साईजच्या आकाराची जवळजवळ पाच किलोच्या आसपास हे टरबूज आहे. सिंबा जातीचं टरबूज आहे.
बघू शकता तुम्ही एकदम छान प्रतीने. अजून कुठे दाखवू शकता सर? बघू शकता आपण इथे
त्याचे पाहावं लागत
अतिशय छान कलर,
त्याची बाजू नको बरं का.
एकदम फ्रेश कलर आहे, एकदम फ्रेश. हे अशा प्रकारे एक ऑर्गॅनिक औषध सोडण्यासाठी सरांनी शेड बनवलेला आहे. ते आपण बघूया. अतिशय उत्तम प्रकारची इथे व्यवस्था दिसते. एस टी पी वगैरे, छान टाक्या वगैरे, ते वास बघू शकतात.
पाणी
हे सगळ्या टाक्यामध्ये जीवाणू, ही एक जीवाणूची टाकी आहे. लीफ ग्रो ऑर्गॅनिक्स यांच्या थ्रू हा प्लॉट सजवण्यात आलेला आहे. बघू शकतो ऑक्सिजन मिळावा जीवाणूसाठी मशीनसुद्धा सेटअप करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचं वजन किती आहे बघा, चार किलो जवळपासच वजन आहे.
वजनाचा फोटो, आकड्याच्या वजनाचा फोटो.
अतिशय छान चमकदार टरबूज आहे.
आता आपण
आपण प्रत्यक्ष बघण्यासाठी याला आपण कट करूया.
कट, चला.
आपण आता प्रत्यक्षात सिंबा जातीचं टरबूज काटून बघतोय. अतिशय लाल असा रंग टरबूजाला आलेला दिसतोय. टरबूज रवेदार आहे.
वा वा,
वा, मस्त.
एकदम छान टरबूज निघलेले.
हम्म. आमची बाकीची शेतकरी मंडळी इथं आहेत.
हे वामन मामा, हे सर आणि यांचे सहकारी मित्र, हे क्लासमेट आहेत त्यांचे, सरांचे.
आमचे
वा,
आता प्रत्यक्षात खाऊन बघू.
एकदम तुम्ही बघू शकता पाणीदार, रवेदार, बिया सुद्धा कमी दिसत आहेत. सुंदर.
आता चांगली खा.
कट करा सर, टेस्ट सांगा कशी टरबुजाची. मामा, टेस्ट सांगा कशी टरबुजाची. उद्या श्री गणेशा. कशी आहे सर टेस्ट?
एकच नंबर, अतिशय गोड, रवेदार, लाल रंग,
वा, एकदम गोड आहे.
गोड आहे, मस्त.
कशी आहे बहुत, कशी आहे टेस्ट?
एकदम मस्त, लय गोड.
वा वा, अगदी आनंदी झालेले दिसत आहेत सगळे. चला आता आपणही खाऊया.